समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
लोकांनी समाजासाठी कायम झटणाऱ्या माणसांचे स्मरण ठेवणं गरजेचं आहे, असं मत मेढा येथील विश्वंभर बाबा वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त पारायण अतुल महाराज यांनी केलं आहे. खडाव तालुक्यातील वरुड येथील आदर्श माता मीराबाई शंकर जगदाळे यांच्या स्मरणार्थ आयोजित कीर्तनात ते बोलत होते. हरिभक्त पारायण अतुल बाबा महाराज म्हणाले, अलीकडच्या काळात माणसं फार विसराळू स्वभाव आणि मतलबी प्रवृत्तीची झाली आहेत. समाज राष्ट्रासाठी आयुष्यभर मोठं योगदान देणाऱ्या माणसांच्या मृत्यूनंतर तिसऱ्या दिवसापासून त्यांचा लोकांना विसर पडतो. चांगल्या सामाजिक कामासाठी इतरांनी योगदान द्यावे अशी लोकांची इच्छा असते. चांगले शिकवायला लागते तर वाईट आपोआप शिकले जाते. फक्त मनुष्य जन्मातच परमार्थ करता येऊ शकतो. नाशवंत देह कधीतरी जाणार आहे, तरी जेवढे चांगले करता येईल ते करा. पृथ्वीवरील सर्वच गोष्टी नाशवंत आहेत. त्यावेळी त्यांनी जगदाळे परिवाराच्या वतीनं सुरू असलेल्या सामाजिक कामाचं कौतुक केलं. यावेळी गावातील अकरा ज्येष्ठ महिलांना भांडी सेट भेट देण्यात आले. युवा उद्योजक दीपक शेठ जगदाळे यांनी स्वागत केले. कार्यक्रमास पंचायत समितीचे माजी सभापती संदीपदादा मांडवे, बाजार समितीचे संचालक सुनील फडतरे, ज्येष्ठ वारकरी सोपानराव जाधव, नेताजी सरनोबत, सुरेश शेठ सूर्यवंशी, भास्कर शेठ सूर्यवंशी, तानाजीराव जाधव, पोलीस पाटील अण्णासाहेब जाधव, शशिकांत जाधव, दत्ता काटकर, चंद्रहार जाधव, मधुकर लावंड, पुरुषोत्तम खटावकर, रोहिदास साळुंके, सदाशिव माने, मोहन माळी, कल्याणी माने, वसंत माने, तानाजी जगदाळे, लालासाहेब पाटील, सावता माळी, संभाजी काटकर, शिवाजीराव जाधव, नवनाथ माने, संदीप माने, रघुनाथ मोहिते, सतीश मोरे, मच्छिंद्र मोहिते, भरत जगदाळे, महेश जगदाळे, प्रकाश मोहिते, दादा सूर्यवंशी, तुकाराम माळी, शहाजी माळी, शुभम माने आदींसह महिला आणि वरुड नढवळ येथील वारकरी बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर यांनी सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन केले.
माणसासारखा विसरभोळा प्राणी या जगात दुसरा नाही. काय तुमचं म्हणणं आहे? माणसासारखा विसरभोळा प्राणी जगात दुसरा नाही. मायबाप नीट ऐका. आपल्या या कंठाने या भारत देशाचं नाव साता समुद्राच्याने पार पाडलं, नेलं. त्या म्हणजे लताताई मंगेशकर, लता दिदी मंगेशकर. आज मी तिची गाणी ऐकतात का नाही लोक? गाणी ऐकता का नाही तुम्ही? जुन्यातले लोक होय मल्हारी मामा, मल आज सुद्धा त्या गाणी ऐकतात. आजर अमर त्या स्वतः झाल्या. आजर अमर त्याने या भारत नगरीला, भारत देशाला केलं. किती दिवस लोकांनी ध्यानात ठेवलं सांगा बरं जरा मला. दोन दिवस फक्त व्हॉट्सअपवर, काय अण्णा का चुकीचं आहे बोलणं माझं? दोन दिवस फक्त व्हॉट्सअपला खेळत होत्या. काय तुमचं म्हणणं आहे? दोनच दिवस तिरंग्यामध्ये त्यांना बांधलं आणि अग्नी देण्यात आला. भारताचे गायन कोकिळा महाराज या भारतातल्या लोकांनी दोनच दिवस ध्यानात ठेवली. तिसऱ्या दिवशी लता मंगेशकर कोण हे कोणाला माहित नाही. काय विसरभोळापणा आहे हा. जगाची माय झाली महाराज. अनाथ पोरांना पदराखाली घेतलं. रेल्वे स्टेशनची पोरं उचलली महाराज.
बस पैसा पैसा कमावला म्हणजे हित झालं का? जागा जमिनी घेतलं म्हणजे हित झालं का? मुलं बाळा झाली म्हणून हित झालं का? किती उदाहरणं डोळ्यासमोर तुम्हाला देऊ. पाच पाच लेख आहेत, काय काय ना पाच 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 आहेत, पण वळून आईबापाला बघणार, त्यांचे बी आईबाप वृद्धाश्रमात तुम्हाला पाहायला मिळतील. ऐका, हे जाणकार लोक माझ्या पुढे बसलाय. पूर्वी वृद्धाश्रम शोधायला लागत होते, शोधायला. आता जिल्ह्यात जिल्ह्यात तालुक्यात तालुक्यात वृद्धाश्रम झाले. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. अगं आपलंच आईबाप आपल्याला जड होत असतील तर मी म्हणतो ते काय उपयोगच काय त्या परमार्थाचा, त्या ह्याचा सांगा ना मला. काय आपण घेतलं त्याच्यापासून, काय आपण धर्मापासून शिकवण घेतली? मग फार कठीण आहे. म्हणून स्वतःचा हित करायचं असेल ना मायबाप तर एकच काम करा, नामस्मरण करा. कारण हे नामस्मरण आहे ना, पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती. सगळी बैल एकत्र आली आणि त्याने हरिपाठ म्हणला आहे का कुठं? अरे आहे का इकडे वरुडकर, तुमच्या गावात झाले का कधी? सगळ्या म्हशी एकत्र आल्या आणि त्यांनी रात्रीचं भजन केलं आहे का कधी? हा, सगळी डुकरं एकत्र आली आणि गाथा भजन झालं आहे का असं कधी? मला सांगा तुम्ही. हा, नाही नाही ना महाराज. आता पोरं नाही बसत समजा, पण सगळी खोंड एकत्र आली आणि ज्ञानेश्वरी पारायणला वाचाय बसली, होईल का असं? नाही ना. त्यांना अहो त्यांना नाहीच ना ते, त्यांना ती कला आकलन करण्याची बुद्धी ही देवाना दिलेलीच नाही. दिली कोणाला? माणसाला. एक गंमत सांगू का तुम्हाला? जगात मीराबाई शंकर जगदाळे पूज्य आई साहेबांना पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. पांडुरंगाचरणी एवढीच प्रार्थना करतो की पूज्य आई साहेबांना आपल्या चरणाजवळ त्यांनी जागा द्यावी आणि त्यांचं जीवन कृतकृत्य व्हावं. आता निश्चिंतेने पाऊल विसावा आणि कुंटली या धावा तृष्णेची या अशी स्थिती त्यांची निर्माण व्हावी अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना करून मी या ठिकाणी आपणा सर्वांच्या वतीनं पूज्य आई साहेबांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो. यानंतर जय विठ्ठलाचं भजन.
या ठिकाणी आपल्या वरुडगावच्या आदर्श माता कैलासवासी मीराबाई शंकर जगदाळे यांचा प्रथम स्मृती दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या निमित्तानं सकाळपासून धार्मिक कार्य कार्यक्रम झाला. यामध्ये या गावचे माजी उपसरपंच आमचे मित्र परमपूज्य बाळूकाका इनामदार यांनी चांगल्या पद्धतीनं पौरोहित्य केलं. यानंतर जवळजवळ आपण दीड तास हरिभक्त पारायण अतुल बाबा महाराज हे मेढ्याच्या विश्वंभर बाबा वारकरी संस्थेचे अध्यक्ष आहेत. चांगल्या पद्धतीनं कीर्तन सादर करून आपल्या सर्वांना मंत्रमुग्ध केलं. आणि महाराज, मी आपल्याबद्दल कृतज्ञता, आपले आभार मानण्यासाठी इथं उभा आहे. अतिशय सुंदर कीर्तन आपण सादर केलं आणि घे महाराजांचा घेतलेला अभंग चांगल्या पद्धतीनं सोडवण्याबरोबरच मनुष्य जन्मात येऊन माणसानं काय करावं, कसं वागावं, प्राण्या प्राण्यासारखं वागू नये, माणसासारखं वागावं आणि मनुष्य जन्म आयुष्य एकदाच येतो हे चांगल्या पद्धती.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि रविराज महामुनी, वरुड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.